का हो आज नाराज नाराज आहात?
काय करावं काही समजत नाही.
का, काय झालं?
गेले दहा वर्ष झाले बहीण राखी बांधायला येत नाही.
अहो, पण ती काय राखी बांधायला येत नाही?
काय झालं, आजी मरण पावली.
हां.
आजीला तीनही मुलीच होत्या आणि आजीचा मी लाडका नातू.
हं, हं,
आजीनं काय केलं, लाडका नातू म्हणल्यावर सर्व तिची प्रॉपर्टी होती ते मला देऊन टाकली.
हं,
तिला हिस्सा दिला नाही.
हं,
पण मी समजूतदारी काढून आजीचा प्रेत गेल्यानंतर तेरवी होऊ दिली नाही, पण मी समान वाटणी केली आणि तिला हिस्सा दिला.
हं, हं, हं,
पण ती म्हणाली आता हा हिस्सा मला नको, कारण तो हिस्सा फक्त आजीने तुलाच दिला होता.
हं.
आजीचा आम्हाला प्रेम नाही, फक्त तुलाच हिस्सा आहे, नको ते. म्हणून दोन दोन गोष्टी झाल्या. आजीची तेरवी होऊ दिली नाही आणि चालली गेली. त्याच्यानंतर ती परत कधीच घरी आली नाही. पण काय झालं असं असेल? पूर्वी आम्ही लहान होतो, एका ताटात जेवायचो, छोटी मोठी भांडणं व्हायची, सकाळी उठलो की ते भांडणं सगळे मिटून जायचे. पण आता असं काय घडलं असेल का गेली दहा वर्ष झाले ते एका वाक्यापायी आमचं भांडण मिटेना. दिलं ना हिस्सेदारी, सर्वांना सर्वच वाटून दिलं, सर्वच घेतलं ना माझ्या अंगावर, मायबाप घेतले, सर्व घेतले, सर्वांची काळजी करत आहे, सर्व सर्व व्यवस्थित असताना माझं काय चुकलं? फक्त एक राखी, एक राखी बांधायला तिला यायला नको, काय चुकलं माझं? म्हणून मी काळजीत आहे.
येईल हो ती एक दिवस येईल. बहीण आहे ना ती तुमची. येईल तुम्हाला तिला पण तुमची आठवण.
कधी येईल, कधी येईल तो सोन्याचा दिवस, कधी येईल तिला आठवण, काय माहिती. फक्त हिश्श्यासाठी तिला तरी. बहिणींनो, हिश्श्यासाठी आपल्या भावाला कधीही तोडू नका. तोच भाऊ तुमच्या आईवडिलांना सांभाळतो. त्याची एकच इच्छा, फक्त बहिणीने एकदा राखी बांधावी. करणार ना मग त्याची इच्छा पूर्ण?